प्रश्न क्रमांक पहिला, ग्रामसेवकवर नजीकचे नियंत्रण कोणता अधिकारी ठेवतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, गट विकास अधिकारी हा ग्रामसेवकवर नजीकचे नियंत्रण ठेवतो. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्रातील ग्रामसेवक वयाच्या कितव्या वर्षापर्यंत कार्यरत असतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठ्ठावन्न वर्षापर्यंत महाराष्ट्रातील ग्रामसेवक वयाच्या कार्यरत असतात. प्रश्न क्रमांक तिसरा, ग्रामसेवक हा गावातील ग्रामपंचायतीचा पदसिद्ध असतो. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सचिव हा ग्रामसेवक हा गावातील ग्रामपंचायतीचा पदसिद्ध असतो. प्रश्न क्रमांक चौथा, ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक हा कोणाचा प्रतिनिधी म्हणून काम पाहत असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक हा प्रतिनिधी म्हणून काम पाहत असतो. प्रश्न क्रमांक पाचवा, ग्रामसेवकास मिळणारे दरमहा वेतन कोणत्या निधीतून दिले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा निधीतून ग्रामसेवकास मिळणारे दरमहा वेतन दिले जाते. प्रश्न क्रमांक सहावा, ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र कोणाच्या अंतर्गत चालतात? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कृषी विद्यापीठ यांच्या अंतर्गत ग्रामसेवक प्रशिक्षण केंद्र चालतात. प्रश्न क्रमांक सातवा, महाराष्ट्रात राज्यातील सर्वात जास्त ग्रामपंचायती असणारा जिल्हा कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सातारा हा जिल्हा महाराष्ट्रात सर्वात जास्त ग्रामपंचायती असणारा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक आठवा, महाराष्ट्रात ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी कोणत्या वर्षी संमत करण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी महाराष्ट्रात ग्रामपंचायत अधिनियम खालीलपैकी संमत करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक नववा, भारतीय राज्यघटनेत कितव्या कलमात आणि कितव्या भागात ग्रामपंचायत उल्लेख आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भाग चार आणि कलम चाळीस या भागामध्ये भारतीय राज्यघटनेच्या ग्रामपंचायत उल्लेख आहे.
प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्र पंचायत राज स्वीकारणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नववे महाराष्ट्र पंचायत राज स्वीकारणारे महाराष्ट्र हे राज्य आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, पंचायत राज व्यवस्थेचा शुभारंभ केव्हा झाला? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ या वर्षी पंचायत राज व्यवस्था शुभारंभ झाला. प्रश्न क्रमांक बारावा, संसद आदर्श ग्राम योजना कधी सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अकरा ऑक्टोबर दोन हजार चौदा या वर्षी संसद आदर्श ग्राम योजना सुरू झाली. प्रश्न क्रमांक तेरावा, जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीत एकूण किती सदस्य असतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंधरा सदस्य जिल्हा परिषदेच्या स्थायी समितीत एकूण असतात. प्रश्न क्रमांक चौदावा, ग्रामपंचायतीतील कार्यरत पगारी कर्मचारी खालीलपैकी कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीतील कार्यरत पगारी कर्मचारी असतो. प्रश्न क्रमांक पंधरावा, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिव कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, जिल्हा अधिकारी हे जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिव असतात. प्रश्न क्रमांक सोळावा, ग्रामीण प्रशासनातील कोतवालवर कोणाचे नियंत्रण असते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तलाठी आणि पोलीस पाटील यांचे ग्रामीण प्रशासनातील कोतवालवर नियंत्रण असते. प्रश्न क्रमांक सतरावा, ग्रामीण पत पुरवठ्याची शिखर बँक कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नाबार्ड ही ग्रामीण पत पुरवठ्याची शिखर बँक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कोणत्या वर्षी पारित करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी मुंबई ग्रामपंचायत अधिनियम पारित करण्यात आला. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत कधी सादर करण्यात आला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस या वर्षी स्वतंत्र भारताचा पहिला केंद्रीय अर्थसंकल्प संसदेत सादर करण्यात आला.
प्रश्न क्रमांक वीसवा, आरोग्य संबंधीची आरोग्य सेवा संशोधन ही संकल्पना कोणत्या वर्षी पुढे आली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी साली आरोग्य संबंधीची आरोग्य सेवा संशोधन ही संकल्पना पुढे आली. प्रश्न क्रमांक एकवीसवा, कोणत्या वर्षी भारतामध्ये प्रथम त्रिवर्षीय आयात निर्यात धोरण जाहीर करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी भारतामध्ये प्रथम त्रिवर्षीय आयात निर्यात धोरण जाहीर करण्यात आले. प्रश्न क्रमांक बावीसवा, महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत आर्थिक वर्षात किमान किती दिवस रोजगार पुरवण्यात येतो? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर शंभर दिवस महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत आर्थिक वर्षात रोजगार पुरवण्यात येतो. प्रश्न क्रमांक तेवीसवा, क्षयरोग या आजारासाठी भारतात सध्या कार्यरत असलेला आरोग्य कार्यक्रम कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम हा क्षयरोग या आजारासाठी भारतात सध्या कार्यरत असलेला आरोग्य कार्यक्रम आहे. प्रश्न क्रमांक चोवीसवा, राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर डिसेंबर एकोणीसशे त्रेपन्न या वर्षी राज्य पुनर्रचना आयोगाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, भारतीय विज्ञानाला प्रोत्साहन देण्यासाठी कोणत्या वर्षी भारतीय विज्ञान काँग्रेस असोसिएशनची स्थापना करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे चौदा या वर्षी भारतीय विज्ञानाला प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय विज्ञान काँग्रेस असोसिएशनची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, अखिल भारतीय किसान सभेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर एकोणीसशे छत्तीस साली अखिल भारतीय किसान सभेची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, प्रशांत महासागराने पृथ्वीचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर बत्तीस टक्के भाग प्रशांत महासागराने पृथ्वीचा व्यापलेला आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात भारतात कोणत्या वर्षापासून करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून भारतामध्ये राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण कधी जाहीर केले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार दोन या साली भारत सरकारने राष्ट्रीय आरोग्य धोरण जाहीर केले. प्रश्न क्रमांक तिसवा, महाराष्ट्रात कांदा लसूण संशोधन केंद्र कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजगुरुनगर पुणे येथे महाराष्ट्रात कांदा लसूण संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पहिला, प्रत्येक प्राथमिक केंद्रातर्फे किती लोकांना आरोग्य सेवा दिली जाते? प्रत्येक प्राथमिक केंद्रातर्फे किती लोकांना आरोग्य सेवा दिली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, तीस हजार लोकांना प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे आरोग्य सेवा दिली जाते. प्रश्न क्रमांक दुसरा, जागतिक क्षयरोग नियंत्रण दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक क्षयरोग नियंत्रण दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चोवीस मार्च या दिवशी जागतिक क्षयरोग नियंत्रण दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी कोणत्या दिवशी जागतिक योग दिन साजरा केला जातो? खालीलपैकी कोणत्या दिवशी जागतिक योग दिन साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकवीस जून या दिवशी जागतिक योग दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक चौथा, खालीलपैकी पहिले राष्ट्रीय आरोग्य धोरण कोणत्या वर्षी मांडले? खालीलपैकी पहिले राष्ट्रीय आरोग्य धोरण कोणत्या वर्षी मांडले? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे त्र्याऐंशी या वर्षी खालीलपैकी पहिले राष्ट्रीय आरोग्य धोरण मांडले. प्रश्न क्रमांक पाचवा, वैद्यकीय गर्भपात कायदा कधीचा आहे? वैद्यकीय गर्भपात कायदा कधीचा आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे एकाहत्तरचा वैद्यकीय गर्भपात कायदा आहे.
प्रश्न क्रमांक सहावा, भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय कोणत्या वर्षी स्थापन झाले? भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय कोणत्या वर्षी स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अठराशे पस्तीस या वर्षी भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय स्थापन झाले. प्रश्न क्रमांक सातवा, भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय अठराशे पस्तीसला कोठे स्थापन झाले? भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय अठराशे पस्तीसला कोठे स्थापन झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, कोलकाता येथे भारतातील पहिले वैद्यकीय महाविद्यालय अठराशे पस्तीसला स्थापन झाले. प्रश्न क्रमांक आठवा, एड्स रुग्णांना ए आर टी ही सेवा केव्हापासून पुरवतात? एड्स रुग्णांना ए आर टी ही सेवा केव्हापासून पुरवतात? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोन हजार चार या वर्षापासून एड्स रुग्णांना ए आर टी ही सेवा पुरवतात. प्रश्न क्रमांक नववा, भारतात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय पोषण संस्थेचे मुख्यालय आहे? भारतात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय पोषण संस्थेचे मुख्यालय आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हैदराबाद या ठिकाणी भारतात राष्ट्रीय पोषण संस्थेचे मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक दहावा, बालकांना जन्मापासून किती महिन्याच्या आत बी सी जीची लस दिली जाते? बालकांना जन्मापासून किती महिन्याच्या आत बी सी जीची लस दिली जाते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बारा महिन्याच्या आत बालकांना बी सी जीची लस दिली जाते. प्रश्न क्रमांक अकरावा, जठरात कोणत्या जीवनसत्वाचे शोषण होते? जठरात कोणत्या जीवनसत्वाचे शोषण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ब जीवनसत्वाचे जठरात शोषण होते. प्रश्न क्रमांक बारावा, कोणत्या वर्षी भारत पूर्णपणे देवीमुक्त बनला? कोणत्या वर्षी भारत पूर्णपणे देवीमुक्त बनला? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर या वर्षी भारत पूर्णपणे देवीमुक्त बनला. प्रश्न क्रमांक तेरावा, कुटुंब कल्याण कार्यक्रम कोणत्या पंचवार्षिक योजनेपासून सुरू झाला? कुटुंब कल्याण कार्यक्रम कोणत्या पंचवार्षिक योजनेपासून सुरू झाला? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाचवी पंचवार्षिक योजनेपासून कुटुंब कल्याण कार्यक्रम सुरू झाला.
प्रश्न क्रमांक चौदावा, आयुष मंत्रालयाची स्थापना कधी झाली? आयुष मंत्रालयाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, नऊ नोव्हेंबर दोन हजार चौदा या दिवशी आयुष मंत्रालय याची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्रात किती ठिकाणी हत्तीरोग केंद्र आहे? महाराष्ट्रात किती ठिकाणी हत्तीरोग केंद्र आहे? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पंधरा ठिकाणी महाराष्ट्रात हत्तीरोग केंद्र आहे. प्रश्न क्रमांक सोळावा, प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना कधी झाली होती? प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना कधी केली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे अठ्ठावन्न या वर्षी प्राथमिक आरोग्य केंद्राची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक सतरावा, किती लोकसंख्येच्या मागे एक आरोग्य सेवक नियुक्त केला जातो? किती लोकसंख्येच्या मागे एक आरोग्य सेवक नियुक्त केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच हजार लोकांच्या मागे एक आरोग्य सेवक नियुक्त केला जातो. प्रश्न क्रमांक अठरावा, जागतिक आरोग्य संघटनाची स्थापना कधी झाली? जागतिक आरोग्य संघटनाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी जागतिक आरोग्य संघटनाची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, कागदी पिशवीचे विघटन होण्यासाठी साधारण किती कालावधी लागतो? कागदी पिशवीचे विघटन होण्यासाठी साधारण किती कालावधी लागतो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक महिना हा कालावधी कागदी पिशवीचे विघटन होण्यासाठी लागतो. प्रश्न क्रमांक वीसवा, लाल रक्तपेशींचा जीवनकाळ किती असतो? लाल रक्तपेशींचा जीवनकाळ किती असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकशे वीस दिवस लाल रक्तपेशींचा जीवनकाळ असतो. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मानवी मेंदूचे वजन किती असते? मानवी मेंदूचे वजन किती असते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चौदाशे ग्रॅम मानवी मेंदूचे वजन असते. प्रश्न क्रमांक बावीसवा, जागतिक यकृत दिन कधी साजरा केला जातो? जागतिक यकृत दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीस एप्रिल या दिवशी जागतिक यकृत दिन साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक तेवीसवा, अन्नाचे पचन कोठे होते? अन्नाचे पचन कोठे होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, लहान आतडे यांच्यात अन्नाचे पचन होते. प्रश्न क्रमांक चोवीसवा, सत्याग्रह कल्पनेचे जनक कोणाला म्हणतात? सत्याग्रह कल्पनेचे जनक कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी यांना सत्याग्रह कल्पनेचे जनक म्हणतात. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, आयुष्यमान भारत आरोग्य योजनेचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? आयुष्यमान भारत आरोग्य योजनेचे नवीन नाव काय ठेवण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आयुष्यमान आरोग्य मंदिर असे आयुष्यमान भारत यो-, आरोग्य योजनेचे नवीन नाव ठेवण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक पहिला, आंतरराष्ट्रीय एड्स दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय एड्स दिवस खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एक डिसेंबर या दिवशी आंतरराष्ट्रीय एड्स दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक दुसरा, वर्धमान महावीर हे जैन धर्माचे कितवे तीर्थकार होते? वर्धमान महावीर हे जैन धर्माचे कितवे तीर्थकार होते? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, चोवीसवे वर्धमान महावीर हे जैन धर्माचे तीर्थकार होते. प्रश्न क्रमांक तिसरा, उपासक कोण होते? उपासक कोण होते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बौद्ध अनुयायी हे उपासक होते. प्रश्न क्रमांक चौथा, मधुमेहाची लक्षणे कोणती? मधुमेहाची लक्षणे कोणती? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, वरील सर्व. वारंवार लघवी येणे, वारंवार तहान लागणे, वारंवार भूक येणे ही तिन्ही मधुमेहाची लक्षणे आहेत. प्रश्न क्रमांक पाचवा, आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? आम्लामध्ये कोणते मूलद्रव्य असते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हायड्रोजन हे आम्लामध्ये मूलद्रव्य असते.
प्रश्न क्रमांक सहावा, हिंदू या कादंबरीचे लेखक कोण आहेत? हिंदू या कादंबरीचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, भालचंद्र नेमाडे हे हिंदू या कादंबरीचे लेखक आहेत. प्रश्न क्रमांक सातवा, मानवी शरीरात साधारण एकूण किती लिटर रक्त असते? मानवी शरीरात साधारण एकूण किती लिटर रक्त असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, पाच लिटर मानवी शरीरात साधारण लिटर रक्त असते. प्रश्न क्रमांक आठवा, निरोगी व्यक्तीने दररोज किती ग्लास पाणी प्यायला हवे? निरोगी व्यक्तीने दररोज किती ग्लास पाणी प्यायला हवे? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आठ ग्लास निरोगी व्यक्तीने दररोज पाणी प्यायला हवे. प्रश्न क्रमांक नववा, मानवाला दररोज किती ग्रॅम हिरव्या भाज्यांची आवश्यकता असते? मानवाला दररोज किती ग्रॅम हिरव्या भाज्यांची आवश्यकता असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, शंभर ग्रॅम मानवाला दररोज हिरव्या भाज्यांची आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक दहावा, पाकिस्तानची राजधानी कोणती आहे? पाकिस्तानची राजधानी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, इस्लामाबाद ही पाकिस्तानची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक अकरावा, पाकिस्तानचे चलन कोणते आहे? पाकिस्तानचे चलन कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, रुपया हे पाकिस्तानचे चलन आहे. प्रश्न क्रमांक बारावा, किती उपकेंद्रावर एक प्राथमिक आरोग्य केंद्र असते? किती उपकेंद्रावर एक प्राथमिक आरोग्य केंद्र असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सहा उपकेंद्रावर एक प्राथमिक आरोग्य केंद्र असते. प्रश्न क्रमांक तेरावा, जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक आरोग्य दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, सात एप्रिल या दिवशी जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो.
प्रश्न क्रमांक चौदावा, जागतिक आरोग्य दिन केव्हापासून साजरा केला जातो? जागतिक आरोग्य दिन केव्हापासून साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, एकोणीसशे एकोणपन्नास या वर्षापासून जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणत्या रक्तगटाचा व्यक्ती सर्वात कमी आढळतो? खालीलपैकी कोणत्या रक्तगटाचा व्यक्ती सर्वात कमी आढळतो? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, ए बी या रक्तगटाचा व्यक्ती सर्वात कमी आढळतो. प्रश्न क्रमांक सोळावा, गोवरची लस बाळाला खालीलपैकी कोणत्या मार्गाने दिली जाते? गोवरची लस बाळाला खालीलपैकी कोणत्या मार्गाने दिली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, त्वचेखाली गोवरची लस बाळाला मार्गाने दिली जाते. प्रश्न क्रमांक सतरावा, मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती आहे? मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, दोनशे सहा हाडे मानवी शरीरात एकूण हाडांची संख्या आहे. प्रश्न क्रमांक अठरावा, शाकाहारी खाद्यपदार्थाच्या पॅकेटवर कोणत्या रंगाचे बिंदू आढळतो? शाकाहारी खाद्यपदार्थाच्या पॅकेटवर कोणत्या रंगाचा बिंदू आढळतो? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, हिरव्या रंगाचा बिंदू शाकाहारी खाद्यपदार्थाच्या पॅकेटवर आढळतो. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, आवाजाची गती खालीलपैकी कोणत्या माध्यमामध्ये सर्वात जास्त असते? आवाजाची गती खालीलपैकी कोणत्या माध्यमामध्ये सर्वात जास्त असते? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, धन या माध्यमामध्ये आवाजाची गती सर्वात जास्त असते. प्रश्न क्रमांक वीसवा, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील कोणती बँक सर्वात मोठी आहे? भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील कोणती बँक सर्वात मोठी आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, स्टेट बँक ऑफ इंडिया he bank भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी आहे.
प्रश्न क्रमांक एकवीसवा, भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हणतात? भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, महात्मा गांधी यांना भारताचे राष्ट्रपिता म्हणतात. प्रश्न क्रमांक बावीसवा, ब जीवनसत्वे एकूण किती प्रकारची असतात? ब जीवनसत्वे एकूण किती प्रकारची असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, आठ प्रकारची ब जीवनसत्वे असतात. प्रश्न क्रमांक तेवीसवा, क्षयरोग होऊ नये म्हणून झिरो ते एक वर्षाच्या बालकांना कोणती लस दिली जाते? क्षयरोग होऊ नये म्हणून झिरो ते एक वर्षाच्या बालकांना कोणती लस दिली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, बी सी जी ही लस क्षयरोग होऊ नये म्हणून झिरो ते एक वर्षाच्या बालकांना दिली जाते. प्रश्न क्रमांक चोवीसवा, एका बिंदूतून किती रेषा काढता येतात? एका बिंदूतून किती रेषा काढता येतात? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, अनंत रेषा एका बिंदूतून काढता येतात. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, देशातील पहिले संविधान उद्यान कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहे? देशातील पहिले संविधान उद्यान कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य राहील मित्रांनो आपलं उत्तर, राजस्थान या राज्यामध्ये संविधान उद्यान भारतातील बांधण्यात आले आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.